नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पद्माळे कर्नाळ हा रस्ता दोन कोटी दोन लाख इतक्या निधीचा मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आला. याचे भूमिपूजन दोनही गावांमध्ये आज कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते पार पडले. यावेळी पद्माळे सरपंच एकनाथ कोळी, ग्रामपंचायत सदस्य मिलिंद पाटील, अभिजित जगदाळे, विलास पाटील, बंडू गुरव, माजी सरपंच सचिन जगदाळे, ग्रामसेवक आदी मान्यवर नागरिक तसेच कार्यकर्ते नागरिक उपस्थित होते. याचबरोबर कर्नाळ गावातील सरपंच संध्याताई कांबळे, केशव पाटील, विकास पाटील, राजाराम मिसाळ, चंद्रकांत पाटील, किरण मगदूम, पांडुरंग मगदूम, मधुकर पाटील, तुषार पाटील, विशाल वाघमोडे, शुभम पाटील, ज्ञानेश्वर पाटील, ठेकेदार श्री गुंजाटे, मुख्यमंत्री सडक योजनेचे अधिकारी वाघमोडे व डोंगरे आदी ग्रामस्थ पदाधिकारी उपस्थित होते. दोनही गावातील जोडणारा शेती रस्ता असल्या कारणामुळे शेतकरी नागरिकांना दळणवळणासाठी सोयीचं होणार आहे. हा रस्ता केल्याबद्दल पद्माळे व कर्नाळ गावातील नागरिकांनी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचे आभार मानून नागरी सत्कार केला.